हुतात्मा दिन आणि कॉम्रेड गोदावरी शामराव परुळेकर यांच्या स्मृतिदिनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कॉम्रेड बारक्या मांगात भवन या वाडा कार्यालयाचे उद्घाटन आणि जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर विशाल जिल्हाव्यापी जाहीर सभेचे आयोजन शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी वाडा तालुक्यातील कादिवली येथील हायटेक मैदान येथे करण्यात आले. यावेळी ठाणे पालघर जिल्ह्याच्या सर्व तालुक्यातून तीस हजाराहून अधिक श्रमिक, स्त्री पुरुष या सभेत सहभागी झाले होते. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे वाडा कार्यालयाचे उद्घाटनवेळी केंद्रीय कमिटी सदस्य व डहाणू विधानसभेचे सीपीएमचे आमदार विनोद निकोले यांनी काय माहिती दिली, जाणून घेऊया.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ठाणे पालघर जिल्हा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली दोन्ही जिल्ह्याचे आम्ही एकत्र काम करत असतो आणि एकोणीसशे पंचेचाळीसपासून या ठाणे पालघर जिल्ह्यांमध्ये जमिनीच्या लढ्याबाबत खूप मोठा संघर्ष झाला. वनाच्या जमिनी असतील, वरकस जागा असतील, शासनाच्या जागा असतील, त्याच्यामध्ये जे शेतकरी अनेक वर्षापासून कब्जेदार आहेत, हा एकोणीसशे पंचेचाळीस खूप मोठा लढा झाला आणि या लढ्यामध्ये जवळजवळ ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये एकूण एकसष्ट कार्यकर्ते हे आमचे ज्यांनी जे हुतात्म्य दिलेलं आहे, ज्यांनी बलिदान दिलेलं आहे या संघर्षामध्ये. आणि त्यानिमित्तानं पहिला लढा जो झाला तो तलवाडा तलासरी आणि गुजरातमधला जो तलवाडा गाव या ठिकाणी झाला आणि जेठे गांगड म्हणून आमचे जे कार्यकर्ते त्यांनी पहिल्यांदा आपल्या छातीवर गोळी घेतली, त्यांनी पहिलं बलिदान दिलं. त्यानंतर अनेक बाबू खरपडे, लक्ष्मी जसे अनेक आणि शेवटची आमची एक महिला कार्यकर्ते जी हुतात्मी, तिचं नाव मथी ओझरे, अशा एकसष्ट कार्यकर्त्यांनी आपलं बलिदान दिलं. आणि या भागामध्ये खरा ज्यांच्या नेतृत्वाखाली लढा झाला त्या कॉम्रेड शामराव परुळेकर आणि कॉम्रेड गोदावरी परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली लढा झाला. आणि म्हणून कॉम्रेड गोदावरी परुळेकर यांचं ऑक्टोबर महिन्यामध्ये दहा तारखेला त्यांचे निधन झालं. त्याचप्रमाणे हा जो गोळीबार झाला तो सुद्धा ऑक्टोबर दहा तारखेला गोळीबार झालेला आणि म्हणून ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये आम्ही दहा ऑक्टोबर हा हुतात्मा दिवस म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी हा दिवस आम्ही साजरा म्हणजे असं म्हणता येणार नाही साजरा करतो, पण आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र येतो आणि त्यांच्या स्मृतींना, त्यांच्या आठवणींना आम्ही पुन्हा समोर आणतो. आणि त्या अनुषंगाने आज या वाडा तालुक्यामध्ये या तालुक्याचं खरं म्हणजे जिल्ह्याचं म्हणता येईल असं एक प्रशस्त अशी वास्तू, एक कार्यालय याचं उद्घाटन या आज या ठिकाणी झालं. आणि त्यानिमित्ताने साधारणतः पंधरा ते वीस हजार हे जनसंख्या या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित होती. आणि मोठ्या जाहीर सभेमध्ये आणि मोठ्या उत्साहाने या वाडा तालुक्यामधील कॉम्रेड बारक्या मांगात हे आमचे एक पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते यांचं नाव देऊन या कार्यालयाचं कॉम्रेड बारक्या मांगात भवन असं या कार्याचं नाव देऊन आजच्या या कार्यालयाचं उद्घाटन झालं. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच कामगार असेल, शेतकरी असेल, आदिवासी असेल, जो कोणी मेहनत करणारा वर्ग आहे, जातपात न ठेवता सर्वच ज्याच्यावर अन्याय झालेला असे लोक या केंद्रस्थानी येतील आणि त्यांना नक्कीच हा लाल बावटा न्याय देण्याचं काम करेल. या या प्रसंगी एवढंच मला बोलायचं आहे.